या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
स्नेहसंमेलनामुळे विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाला व कौशल्याला वाव मिळतो. आमदार देवेंद्र कोठे. महात्मा विद्या मंदिर व सोमनाग प्रशालेचा वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा. सोलापूर एम I D C परिसरातील सुनील नगर येथील श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित महात्मा विद्या मंदिर व सोमनाथ प्रशालेचा वार्षिक स्नेहसंमेलन शनिवारी मोठ्या जल्लोषात साजरा झाला. दरम्यान या स्नेहसंमेलनाचे उद्घाटन सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. या प्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंडाल, श्री बालाजी शिक्षण प्रसारक संस्थापक अध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशन सोसायटीचे चेअरमॅन शंकर चौगुले, संस्था सचिवा सौ शारदा चौगुले, एम I D C police चौकीचे जाधव, संस्था संचालक सौरभ चौगुले, अमर चौगुले, नागराज चौगुले, महात्मा विद्या मंदिरचे मुख्याध्यापक सविता गायकवाड, सोमनाथ प्रशालेचे मुख्याध्यापिका शहाजी नीळ, थोबडे प्रशालेचे मुख्याध्यापक चव्हाण सर, नवनीत मराठी विद्या मंदिरचे चव्हाण सर, नवनीत मराठी विद्या मंदिरचे मुख्याध्यापक चौगुले सर आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार देवेंद्र कोठे आणि उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शंकर चौगुले यांनी केली. यावेळी प्रास्ताविकात संस्थेचे अध्यक्ष शंकर चौगुले म्हणाले की, विद्यार्थ्यांवर मूळ संस्कार हे प्राथमिक शिक्षकच करतात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध गुणदर्शन कार्यक्रम उपयुक्त ठरतात. पुस्तके अभ्यासाबरोबर सोबतच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठीचे एक व्यासपीठ उपलब्ध करून देते आणि देण्याचं काम बालाजी शिक्षण प्रसारक मंडळाने केलं असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं. यावेळी शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की, वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजे विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक आनंदाचा क्षण असतो. या माध्यमातून त्यांच्या कलागुणांचा गौरव होत असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाला व कौशल्याला वाव मिळतो. नेतृत्व गुण केवळ राजकीय क्षेत्रातच उपयोगी पडतात असे नाही, तर व्यावसायिक शैक्षणिक क्षेत्रातही त्याचा चांगला उपयोग होतो. पुस्तकी अभ्यासासोबत विद्यार्थ्यांनी विविध कला, चांगले छंद जोपासावेत असे मत यावेळी त्यांनी व्यक्त केले. या वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी गीतगायन, पारंपरिक नृत्य, तेलुगू नृत्य, गवळण, कोळी गीते, पोवाडा, आदिवासी नृत्य, देशभक्तीपर गीते, सामूहिक व वैयक्तिक नृत्य विद्यार्थ्यांनी सादर करून उपस्थित पालकांची मने जिंकली. विद्यार्थ्यांच्या दर्जेदार कला सादरीकरणाला उपस्थितांनी चांगलाच दाद दिला. मोठ्या जल्लोषात महात्मा विद्यामंदिर व सोमनाथ प्रशालेचा वार्षिक स्नेहसंमेलन साजरा झाला. या वार्षिक स्नेहसंमेलनाचे सूत्रसंचालन खैराट मॅडम यांनी केले, तर आभार नायक कोंडी यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. या वार्षिक स्नेहसंमेलनास बहुसंख्य पालकवर्गांनी उपस्थिती लावली होती.
मला आमंत्रित केल्याबद्दल प्रथमतः संस्थेचे संस्थापक श्री शंकरअण्णा चौगुले यांचा मी मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमाला उपस्थित या भागाचे लोकप्रिय विकास पुरुष आदरणीय विनायकदादा कोंढ्याल, शाळेच्या मुख्याध्यापिका व उपस्थित इतक्या मोठ्या संख्येने जमलेल्या आमच्या सगळ्या लाडक्या भगिनी, सर्व बालगोपाल विद्यार्थी बंधू भगिनींनो, या शाळेत मी दुसऱ्यांदा आलेलो आहे. यापूर्वी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या चौपन्नाव्या वाढदिवसानिमित्त चौपन्न हजार वह्या वाटपाचा कार्यक्रम या शाळेत आपण आयोजित केला होता. त्यावेळेस येऊन इथं शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना आपण वह्या उपलब्ध करून दिलं होतं. मी त्यावेळेसच आश्वासित केलं होतं की ही शाळा माझ्या वडिलांच्या मित्राचे म्हणजे शंकरअण्णा चौगुले आणि माझे वडील स्वर्गीय राजेश अण्णा हे दोघं घनिष्ठ मित्र होते. या दोघांच्या मैत्रीचा आपण सगळ्यांनी माहिती नसेल, परंतु मी त्यावेळी शब्द दिलेला आहे की ही शाळा माझी आहे. या शाळेच्या विकासासाठी, या शाळेच्या प्रगतीसाठी, इथं शिकत असलेल्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीची जबाबदारी ही माझी असेल. ज्याप्रमाणे कोठे परिवाराच्या आणि कोंढ्याल परिवाराच्या शाळा आहेत, तसेच ही देखील शाळा माझी आहे. आणि मी यासाठी या शाळेच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे देखील मनापासून आभार मानतो. मला या ठिकाणी अण्णा विशेष करून या उपस्थित जनसमुदायाच्या आमच्या माता भगिनींचा आभार मानायचे, कारण का विधानसभेच्या निवडणुकीनंतर आपल्याशी पहिल्यांदा या ठिकाणी संवाद येत आहे. आपण इतक्या मोठ्या प्रमाणात मला मतदान दिलं, विशेष करून संपूर्ण प्रभाग बारा असेल, जवळपास बारा हजाराचं मताधिक्य तुम्ही सगळ्यांनी मला दिलं, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो, तुमच्या समोर नतमस्तक होतो. तुम्ही तुमचं कर्तव्य पूर्ण केलेलं आहे. पुढच्या पाच वर्षात तुमची कामं करण्याची जबाबदारी माझी असेल. आमच्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने आहेत. तुमच्या खात्यावर देखील मागच्या दोन तीन दिवसापासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून पुढच्या चार दिवसात सगळ्यांच्या खात्यावरती लाडक्या बहिणींचे पैसे जमा होतील. ज्या कोणी महिलांनी अजून फॉर्म भरला नसेल त्यांच्यासाठी देखील आपण येणाऱ्या काळात फॉर्म भरून घेऊया, त्यावेळी पोर्टल चालू होईल. तुमचे प्रत्येक प्रश्न सोडवण्याची जबाबदारी असेल. हा कार्यक्रम गॅदरिंगचा आहे, त्यामुळे तुम्ही सर्वजण डान्स बघण्यासाठी उत्सुक आहात. या गॅदरिंगमध्ये सहभागी होणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांचे देखील मी अभिनंदन करतो. हे व्यासपीठ तुमची कला आपल्या शाळेतील सर्वांना, पालकांना दाखवण्याची संधी आहे. या ठिकाणी सर्व कष्टकरी वर्ग शिकतो आणि तुम्ही इतक्या चांगल्या प्रमाणे या ठिकाणी सादरीकरण करताय. इतक्या मोठ्या संख्येने प्रतिसाद द्यायला पालक जमले, त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
G two K mobile and electronics आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.